वर्धापन घेण्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरें जे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य खरं तर संपूर्ण दोन दिवसापासून ऑन किल मी तुम्ही या वाक्याकडे कसं पाहता त्याचं उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कमॉन मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काहीता काहीसा प्रकार आहे भरसेट गोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आहेत आणि विरोधकांना आहे तो पोलीस हाती मिळालेला आहे विरोधक ती काय करतात ते बघा ती काही अघोरी पूजा नाही आहे कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं हे काही आघोरी पूजा थोडी असते आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय आघोरी मंत्र चालू होते आज बघा भरत गोगवाले साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळे आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी कशाकरता आघोरी हे पूजा करणार आहेत पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतो त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला भाऊ संजय राऊत म्हणतात की आमचं स्वतः आली की आम्ही शहा आम्ही जेलमध्ये अमित मध्ये जेलमध्ये पाठवायचे स्वतःले हो। कोणाला अमित मला वाटतं याच्याकरता सहा जन्म संजय राऊतला घ्याव लागतील हे सगळं स्वप्न पाया खरं म्हणजे पूर्ण करायसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक एकत्र येण्याची चिन्ह दिसता येईल कसं पाहतात आता त्याच्यामध्ये त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं की नुसत्या माध्यमांच्या माध्यमातून अशा प्रकारच्या युवत्या होत नसतात त्याच्याकरता दोन्ही परिवारात पहल करावं लागते आणि तशी पहल होताना आपल्याला दिसत नाही आणि तसं काही झालं तरी महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपा यु यूत, महायुतीला काही फरक पडत नाही हो संजय राऊतांनी जेल डायरी लिहिलेली आहे नरकांना स्वर्ग ते पुस्तक तुम्ही वाचलं का जर वाचलं असेल तर कसं पाहणार त्या पुस्तकात आता नरकामध्ये गेल्यानंतरच त्या ठिकाणी स्वर्ग आठवतो आणि म्हणून तिथं शंभर दिवसात त्यांनी ते लिखाण करायचं काम केलेलं आहे पण त्या पुस्तकाचा कोणावर काही प्रभाव नाही कोणावर काही इफेक्ट नाही ते त्यांनी काय स्वतःला अनुभवलं त्याच्यामध्ये ते, ते लिहिलेलं आहे आम्हाला तर सगळीकडे स्वर्गच दिसतो आहे आम्ही नरकाचा विचार करत नाही